नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक बावीस येथील रस्त्यांच्या कामांना गती आली आहे.
शारदीय नवरात्र उत्सवामध्ये देवी भक्त अनवाणी पायाने चालतात, कारण हे भक्तीचे आणि नम्रतेचे प्रतीक आहे. लवकरच शारदीय नवरात्र महोत्सवास प्रारंभ होत आहे. या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष KISAN JADHAV आणि नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या पुढाकाराने सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक बावीस येथील नादुरुस्त रस्त्यांची डागडुजी कामांना गती आली आहे. प्रभागातील नादुरुस्त रस्ता कामाचे दुरुस्तीचे काम हाती घेतले आहे. दरम्यान सोलापूर महानगरपालिकेचे सार्वजनिक आरोग्य सहाय्यक अभियंता Ramchandra Painter, junior engineer Shefali Dilpak, Maharashtra Jeevan प्राधिकरणाचे इंजिनियर नदाफ यांच्या उपस्थितीत प्रभाग क्रमांक बावीस येथील सोनामाता प्रशाला पटवर्धन चाळ ते गोली वडापाव रस्ता तसेच परिसरातील रस्त्यांचे पाहणी केली. या पाहणी दरम्यान KISAN JADHAV यांनी देवी भक्तांच्या सोयीसुविधाच्या दृष्टीने अधिकाऱ्यांना काही सूचना केल्या. उत्सवाच्या निमित्ताने प्रमुख मिरवणूक मार्गावरील रस्त्यांची देखील पाहणी करून काही अडथळे असेल तर ते दूर करावेत अशा सूचना देखील यावेळी त्यांनी दिल्या.
प्रभाग क्रमांक बावीस सोनामाता प्रशाला ते गोलू वडापावपर्यंत रस्ता ड्रेनेज लाईनच्या कामामुळं महानगरपालिका आणि एम जे पी विभाग, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग या दोहाच्याही माध्यमातून या ठिकाणी आपण ड्रेनेज लाईनचं काम या भागामध्ये केलं होतं. त्या कामामुळं या ठिकाणी हा रस्ता खोदला गेला होता, त्यामुळं अनेक नागरिकांना या ठिकाणी समस्याला सामोरे जावं लागत होतं. मी असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड असतील, आम्ही दोघंही सोलापूर महानगरपालिका आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग या दोन्ही विभागासाठी सातत्यानं पाठपुरावा करून आज प्रत्यक्ष रूपात या ठिकाणी या कामाची सुरुवात आपल्या भागातील ज्येष्ठ अंबादास भाऊ गायकवाड, माझे युवा सहकारी पवन गायकवाड, युवा सहकारी युवराज जाधव, सचिन जाधव, त्याच पद्धतीनं पिंटू जाधव, मारुती जाधव आणि या ठिकाणी उपस्थित असलेले.
या रस्ता दुरुस्तीच्या शुभारंभाप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, अंबादास गायकवाड, युवराज जाधव, सचिन उर्फ अक्षय जाधव, अजिंक्य जाधव, विद्यासागर जाधव, मारुती जाधव, मोहन गायकवाड, राज मियाडे, इलाई मियाडे, रिक्षा स्टॉप अध्यक्ष शंकर गायकवाड, श्रीनाथ गुंडराज जाधव, संदीप जाधव, महादेव गायकवाड, गोली वडापावचे मालक जाधव, माणिक कांबळे, फिरोज पठाण, वसंत कांबळे, आनंद गाडेकर, महादेव राठोड आदींची उपस्थिती होती.